पुढची बातमी पाहूयात. संभाजीनगरमध्ये नागरिकांच्या हक्काच्या पाण्यासाठी सकाळ माध्यम समूहानं पुढाकार घेतलाय. दैनिक सकाळने पुढाकार घेऊन kuthey pani ही वृत्तमालिका चालवली आहे. त्यानंतर शहराच्या क्रांती चौकामध्ये शहरवासीय आपल्या हक्काच्या पाण्यासाठी एकत्र जमले. तर पाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या sambhajinagar शहरवासियांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी माधव सवरगावे यांनी.
छत्रपती sambhajinagar शहरातील क्रांती चौकामध्ये संपूर्ण शहरवासीय पाण्यासाठी एकवटलेले आहेत. आता हे सगळे ना-, अ, नागरिक इथं येऊन आता कुठं पाणी आहे आणि कधी पाणी देणार असा प्रश्न विचारत, अ, इथं जमलेले आहेत. अ, वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे लोक आहेत, नामवंत लोक आहेत.
गेल्या जवळपास वीस वर्षापासून औरंगाबादचे नागरिक पाण्याचा प्रॉब्लेम सहन करत आहेत. आता जनता रस्त्यावर उतरलेली आहे. कोणताही पक्ष असो, आमचा कोणत्याही पक्षावरती आता विश्वास नाही.
आता किमान या उपक्रमामुळे तरी शासनाला जाग यावी, कारण आमच्यासारख्या सामान्य माणसांची इतकी विचित्र परिस्थिती पाण्याच्या संदर्भात. कधीही पाणी हे वेळेवर येत नाही, कुठल्या वेळेला कुठल्या वाराला सांगतात, एका दिवशी येतं, दुसऱ्या दिवशी अकरा वाजता बारा वाजता.
की आमच्या भागात जास्त फारच कमी पाणी येतं. आठ आठ दहा ते दिवस आम्हाला वाट बघावी लागते.
किती वर्षापासून?
दहा बारा वर्ष झाले जवळजवळ. आधी चांगलं येत होतं पाणी, पण आता ह्या बारा वर्षात अजिबात पाणी येत नाहीये.
मोहम्मद इरफान माधव सावरगावे, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.